Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक लवकरच होत असताना त्याची आचारसंहिता लागण्यापूर्वी पोलीस भरती करावी व त्याची जाहिरात महाराष्ट्र शासनाने काढून त्याच्यावर ताबडतोब अंमलबजावणी करावी, असे निवेदन पोलीस इच्छुक उमेदवारांनी दिले आहे. पोलीस भरती चालू करून व वयोमर्यादाची अट शिथिल करून ज्या मुलांना महाराष्ट्राची पोलीस प्रशासन सेवा करायची आहे त्यांना दिलासा द्यावा, यासाठी महाराष्ट्र शासनाने ताबडतोब परिपत्रक पाठवून पोलीस भरती चालू करावी, यासाठी विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेले युवक वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन देत आहेत. अत्यंत गरीब घरातील मुले शेती काबडकष्ट करून 4 ते 5 वर्षे सतत पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्या पदरी निराशा येत आहे. महाराष्ट्रात पोलीस कमी मनुष्यबळात कायदा व सुव्यवस्था सांभाळत आहेत. राज्यात वेगवेगळ्या गुन्ह्यांचे प्रमाण वाढले असून मनुष्यबळ कमी पडत आहे, तरी देखील भरती केली जात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे निघत असताना अपुऱ्या मनुष्यबळामध्ये पोलीस प्रशासनाला काम करावे लागत आहे. एका मेळाव्यामध्ये आमदार रोहित पवार तसेच युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख सासवडमध्ये आले असता पुरंदर करिअर अकॅडमी संस्थापक हेमंत शिंदे, सूरज माने, रोशन शिंदे, सचिन तोटरे, संदीप बारकडे, शिधा मानवत, रोहन तोटरे या इच्छुक उमेदवारांनी आचारसंहितेपूर्वी महाराष्ट्र शासनाने पोलीस भरती करावी यासाठी निवेदन दिले. यावेळेस या मुलांनी सांगितले की महाराष्ट्रातील सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे तसेच 40 आमदारांनाही महाराष्ट्रातून निवेदन देण्यात आले असून महाराष्ट्राचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयांमध्ये लक्ष घालावे अशी मागणी या महाराष्ट्राच्या होणाऱ्या भावी पोलिसांनी केली आहे.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड या ठिकाणी. आज या ठिकाणी जे युवक आहेत ते भावी पोलीस, महाराष्ट्र पोलीस म्हणून कुठेतरी देशाची, महाराष्ट्राची सेवा करावी ह्यासाठी हे अहोरात्र झटणारे मुलं स्वतःच्या अकॅडमीमधनं स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना, कुणाचं शेतकरी कुटुंब आहे, कुणाचं साध्या साध्या नोकऱ्या, अशा कुटुंबातील ही मुलं पोलीस भरतीसाठी गेली कित्येक वर्षापासून प्रयत्न करत आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाच्या काही GRमुळं किंवा काही अडचणींच्यामुळं महाराष्ट्र पोलीसमध्ये अपुरे कर्मचारी बळ असताना या मुलांना जी पोलीस भरती पाहिजे ती भरती होताना दिसत नाही आणि त्याच्यामुळं या मुलांची जी निराशा आहे त्यांच्या चेहऱ्यावरनं साफ दिसते की यांनी काय केलं आहे. स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना आईवडील शेतामध्ये राब राब राबताना त्यांना कुठंतरी सरकारी नोकरी मिळावी, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी हे कुटुंब कुठेतरी एका उद्देशाने काम करत करत असताना या मुलांच्या चेहऱ्यावर असं दिसतंय की कुठंतरी आम्हाला बी महाराष्ट्राची सेवा करावी. आणि नक्की त्यांनी काय केलं आहे या भरतीमध्ये महाराष्ट्र शासनाने कोणत्या प्रकारे मुलांची त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा अजून त्यांना कुठल्या प्रकारे अँगलने त्यांच्याकडे इग्नोर करायचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या तोंडातून जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
नमस्ते, माझं नाव कुमार काळभोर.
तुम्ही किती वर्षापासून या पोलीस भरतीचा प्रयत्न करताय?
4 वर्षापासून मी प्रयत्न करतो, पण असं वाटतं की विधानसभेच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर पोलीस भरती काढावी, जेणेकरून मुलांचं नुकसान होईल ते नुकसान होणार नाही आणि 9000 प्लस जागा काढायचा प्रयत्न करावा, कारण की 2 वर्ष आपले कोरोनाच्या काळामध्ये बॅकलॉग भरून काढावा असं मला वाटतं या.
हां,
आणि प्रत्येक गरीब घराण्यातली मुलं आहेत, ग्रामीण भागातली मुलं आलेली आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत, ते हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी करून इथपर्यंत आले आहेत. काही काहींचे आईवडील स्वतःच्या शेतामध्ये जाऊन, दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन सुद्धा रक्त ओकण्याचं किंवा मजुरी करण्याचं तिथं काम करतायत, अख्खं ऊन डोक्यावरती घेत आहेत. आणि लाचार झालेल्या बापाला दुसरं काय पाहिजे? मुलगा चांगल्या सरकारी सेवेमध्ये जावा, आपला मुलगा मोठा व्हावा, हे कुठल्या आईवडिलांना वाटत नाही. आणि आमचा असा दृष्टिकोन आहे की आमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही पोलीस सेवेमध्ये जावं आणि सरकारने आम्हाला काहीतरी मदत करावी, हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामधून टोटली 42 आमदारांना आम्ही निवेदन त्या पद्धतीने दिले आहेत. त्यामध्ये सुधीर मुनगंटीवार वगैरे असतील आणि आत्ताच एक अर्ध्या तासापूर्वी आमदार रोहित पवारांना सुद्धा आपण निवेदन दिलेले आहेत, महबूब इनामदारांना सुद्धा आपण त्या पद्धतीने निवेदन दिलेले आहेत. तुमच्यामार्फत आम्ही असं सांगतो की देवेंद्र फडणवीस असेल, गृहमंत्री साहेब असतील, त्यांना तुमच्यामार्फत संदेश पोचावा एवढीच आमची मार्मिक अपेक्षा आहे.
तुम्ही किती वर्षापासून प्रयत्न करताय?
सर, 5 वर्ष झालं मी भरतीसाठी ट्राय करतो आहे, पण काय झालं, सरकारने आता जी भरती काढली 18,000 जागेंची, पूर्णपणे ती पावसामध्ये झाली. यामध्ये मुलांचं खूप नुकसान झालं. कोणाच्या दिवशी पाऊस होता, कोणाच्या दिवशी पाऊस नव्हता, त्यात मेरिटमध्ये खूप प्रॉब्लेम झाला, त्यामुळे खूप मुलांचं नुकसान झालं आहे. माझे सरकारला एकच विनंती आहे की 9,000 प्लस त्यामध्ये एक अजून 6,000 जागा वाढून द्याव्या, एक 15,000 प्लस भरती व्हावी ही पण, जेणेकरून मुलांचं पण नुकसान न व्हावं आणि कोरोनाच्या काळामध्ये ज्या मुलांचं एज संपलं आहे त्यांना नक्कीच वयोमर्यादा वाढून द्यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
तुमचं नाव काय?
हेमंत शिंदे.
तुमचं नाव काय?
सूरज माने.
तुम्ही किती दिवसापासून प्रयत्न करताय?
एक 4-5 वर्ष झाला आम्ही प्रयत्न करतोय सर.
की भरती व्हावी फक्त, एवढंच आमची मागणी आहे, बाकी काय नाही.
ओके. थोडक्यात या मुलांनी खूप दिवसापासून म्हणजे कित्येक वर्षापासून, जवळजवळ 5 वर्षापासून काही मुलं प्रॅक्टिस करतात किंवा अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेऊन पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत आहेत, परंतु महाराष्ट्र शासन याकडे कटाक्षाने टाळायचा ते प्रयत्न करतात. आता येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचं काहीतरी कारण सांगणार आहेत, अजून दुसरे काही कारणं त्याच्यावर काही स्टे असतील, आरक्षणाचे काही स्टे असतील, अशा प्रकारच्या काही गोष्टी घडणार आहेत. परंतु महाराष्ट्र शासनाला अपुरं मनुष्यबळ घेऊन पोलीस सेवा करता येणार नाही, कारण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये खूप काही जागा रिक्त आहेत, ग्रामीणला असतील किंवा शहराला असतील, आणि त्यामुळं कायदा व सुव्यवस्थेची जी काही परिस्थिती निर्माण महाराष्ट्रामध्ये झाली, असंख्य बलात्कार होत आहेत, असंख्य चोऱ्या होत आहेत, असंख्य गुन्हे घडत आहेत, ज्या गुन्ह्यामध्ये अनेक लोकांना जीव बी गेलेले आहेत. म्हणजे कुठंतरी कायदा व सुव्यवस्था याकडे महाराष्ट्र सरकारकडं, महाराष्ट्र सरकारचं कुठल्या प्रकारचं लक्ष आहे हे आपण वृत्तपत्रातून पत्रातून किंवा ज्या दुसरी प्रसारमाध्यम आहेत त्याच्यातून तुम्ही बघतच आहात. माझी सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे सरकारला विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी महाराष्ट्राची आचारसंहिता, महाराष्ट्राची जी काही प्रगल्भता आहे ती टिकवण्यासाठी नवीन पोलीस भरती करणे गरजेचं आहे. आणि जे हे युवक इच्छुक आहेत, ज्यांनी 5-5 वर्ष त्याला सराव करतायत, प्रॅक्टिस करतायत, कुटुंबाच्या खिशामध्ये गोरगरीब घरातली जी मुलं आहेत कुठंतरी शेतामध्ये काम करून या महाराष्ट्र सरकारमध्ये नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, परंतु याकडे लक्ष कुणाचं आहे हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. बघूया पुढं काय होतं ते. धन्यवाद.